रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 51. बिदरच्या बादशहाचा निरोप घेऊन स्वामी गाणगापुरास परत आले आणि आता आपण गुप्त राहावे असा त्यांनी विचार केला. मी फार काळ प्रगट राहिलो तर बादशहापाठोपाठ अनेक म्लेंछ येथे येतील आणि त्यांचा उपद्रव भक्तांना आणि ब्राह्मणांना होईल, म्हणून आता आपण गुप्त राहावे व लोकांना मात्र आपण श्रीशैल यात्रेला जातो आहोत असे उघड सांगावे. देहाने शिष्यासहित आपण श्रीशैल्याच्या यात्रेला जात आहोत असा त्यांनी देखावा निर्माण केला. भक्तांनी स्वामींना पोहोचवायला आले असता खूप विनवण्या केल्या. तेव्हा श्रीगुरू त्यांना म्हणाले, आम्ही याच गावात राहू. अमरजा संगमामध्ये नित्य स्नान करू. प्रेमाने गुप्तपणे मठातच राहू, तरी तुम्ही चिंता करू नका. त्यांच्या पश्चात मठात नित्यसेवा कशी करावी याचे सर्व भक्तांना सविस्तरपणे सांगितले. भक्तजनांची जी जी इच्छा असेल ती ती प्राप्त होईल असे सांगून स्वामी श्रीपर्वतास जाण्यासाठी निघाले. तेव्हा सर्व भक्त विचार करत करत मठात मध्ये परत आले. तो त्यांना स्वतःच्या नजरेवर विश्वासच बसत नव्हता, कारण श्रीगुरु यात्रेला जातो असे म्हणाले, पण श्रीगुरु मठातच आहेत असे त्यांना दिसून आले. भक्तांना असा दृष्टांत दाखवून ते दृश्य देहाने श्रीपर्वतावरील यात्रेसाठी गेले व पाताळ गंगेच्या तीरावर राहिले. त्यांनी शिष्यांना विचारले, मला फुलाचे आसन तयार करा. मला पैलतीरास जायचे आहे आणि ते करताना कोणत्याही प्रकारचे दुःख करू नका. आपण मल्लिकार्जुन मंदिरातच भेटा. श्रीगुरूंची आज्ञा होताच शिष्यांनी शेवंती, कमळे वगैरे अनेक फुले आणली आणि फुलांचे सुंदर मनोहरी आसन तयार केले व ते पाताळ गंगा नदीच्या पात्रात ठेवले. तुम्ही गावात जावे असे भक्तांना सांगून श्रीगुरू फुलांच्या आसनावर बसले आणि त्यांनी त्यांचा निरोप घेतला. त्यावेळी निरोप घेताना श्रीगुरू शिष्यांना म्हणाले, आम्ही निजस्थानाला जातो. तेथे पोहोचल्याची खूण म्हणून आम्ही फुले पाठवू. ती शेवंतीची फुले असतील, त्याचा स्वीकार करा. तुम्ही भक्तिभावाने प्रसाद म्हणून ग्रहण करावा. निर्गुण पादुकांची अखंड पूजा करावी. तुमच्या घरी लक्ष्मीचा वास असो. आणखी एक खूण सांगतो, गायनात माझे स्मरण करावे. जे असे स्मरण करतील त्यांच्या घरी मी नित्य राहीन. जे माझे चरित्र ऐकतील किंवा लोकांना वाचून दाखवतील त्यांच्या घरी लक्ष्मी नित्य राहील.
श्रीगुरु दृष्टिक्षेपात होते तोपर्यंत त्यांच्याकडे अश्रू भरल्या डोळ्यांनी सर्व भक्त पाहत राहिले. नंतर ते दिसेनासे झाले. त्यांनी शेवटचे दर्शन डोळ्यात साठवून शांतपणे डोळे मिटून सर्वजण स्तब्ध उभे राहिले. थोड्या वेळाने काही नावाडी त्या दिशेने त्यांच्या समोर येताना त्यांना दिसले. ते जवळ आल्यानंतर सर्व शिष्यांना म्हणाले, आम्ही श्रीगुरूंना पाहिले. आम्ही पैलतीरावर होतो, तिथे त्या श्रेष्ठ मुनींना पाहिले. त्यांचा वेश संन्याशाचा होता. त्यांच्या हाती दंड होता. त्यांचे नाव नृसिंह सरस्वती आहे. तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून त्यांनी एक निरोप सांगितलेला आहे. तुम्ही आपापल्या स्थानास परत जावे, माझी भक्ती करून सुखाने राहावे. प्रसादाची फुले येतील ती शिष्यांनी प्रवाहातून काढून घ्यावीत असे तुम्हाला सांगितले आहे. असा निरोप देऊन स्वामी पुढे निघून गेले. नावाडेने सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळाने प्रसादाची फुले प्रवाहातून वाहत आली. ती मुख्य शिष्यांनी काढून घेतली. नामधारकाने सिद्धांना श्रीगुरूचे मुख्य शिष्य कोण होते असे विचारले तेव्हा ते म्हणाले, कृष्ण सरस्वती, बाल सरस्वती, उपेंद्र सरस्वती, माधव सरस्वती यांना श्रीगुरूंनी परत जाण्यास सांगितले. मी मात्र श्रीगुरूंच्या संगतीतच राहिलो. गृहस्थाश्रम धर्म पालन करून अनेक शिष्य आपापल्या घरी राहत होते. श्री पर्वतावर तिघे आले व मी चौथा होतो. सायंदेव साखरे, दोन श्रेष्ठ कवी नंदी व नरहरी आणि मी अशा चौघांनी ती पुष्पे घेतली. श्रीगुरूंचा महिमा व श्री गुरुचरित्र म्हणजेच जणू साक्षात कामधेनूच आहे. हे असे गुरुचरित्र जे वाचतील किंवा ऐकतील त्यांना चतुर्विध पुरुषार्थांचा लाभ होईल असा श्रीगुरूंचा आशीर्वाद आहे. म्हणून ज्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हवा आहे त्यांनी श्री गुरुचरित्र पारायण केले पाहिजे, गुरूंच्या कथा ऐकल्या पाहिजे, श्रवण केल्या पाहिजे आणि इतरांना सुद्धा सांगितल्या पाहिजे. या गुरुचरित्राच्या कथाने मानवी जीवनाचं कल्याण होणार आहे. या कथा म्हणजे जीवनातील व्यथा दूर करण्याचं एक साधन आहे आणि संसार सागरातून तरून जाण्याचं एक साधन आहे. म्हणून सर्वांनी श्री गुरुचरित्र पारायण अवश्य केले पाहिजे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.